G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
प्रेम, सौहार्द आणि ऐक्याचा दीप प्रज्वलित करणारा सण म्हणजे आपली दिवाळी. या प्रकाश पर्वानिमित्त प्रत्येक घरात आनंद, समाधान आणि समृद्धीचा प्रकाश पसरू दे. मोहम्मद जिया मोहम्मद उस्मान कुरेशी, उपसरपंच तथा माजी सरपंच, ग्रामपंचायत आखाडा बाळापूर यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. चला, या दिवाळीत जनतेच्या आणि विकासाचा प्रकाश आपल्या गावात उजळवूया. हॅपी दिवाळी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.